आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जुन्या बालभारतीच्या मराठीच्या पुस्तकातील कविता आणि धडे बघत असतो. तर मित्रांनो, बऱ्याच मित्रांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही, तर माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज आपण सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर इयत्ता दुसरीमधील इच्छा ही कविता बघूयात. रोज वाटे एका फुला कधी उडता येईल मला, हवं तिथं जाता येईल, भारी भारी मज्जा होईल. पाकळी पाकळी लागली फुलच झालं फुलपाखरू, इकडून तिकडं उडत जाता कोण त्याला अडविल आता. एक वात मिनमिनत मनात असे गुणगुणत, जर का मला उडता येईल भारी भारी मज्जा होईल. गुणगुणत असता सुटलं भान, वातीला फुटले पंख छान, राहील आता कशी घरात काजवा होऊन गेली वात. पडल्या जागी तळ्यातलं पाणी, एकच विचार मनात आणि आमचा आपला तळ खाली, पक्षी तेवढे उंच आभाळी. म्हणून त्यांची वाफ झाली तळ सोडून वर निघाली, वाफेला मग पंख फुटले ढग होऊन पळत सुटले. मलाही वाटतं घोडा व्हावं, माळावरून दौडत जावं, कधी वाटतं होऊन मासा पाण्यात पोहीन राहीन खासा. कधी वाटतं पक्षी व्हावं, आकाशातून उंच उडावं. कधीच नाही का होणार असं, जसं मनात येईल तसं. छोटीशी कविता तुम्हाला आवडली का? आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.